आनंदनगरमध्ये हॉटमिक्स डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पन्नास कोटी विकास निधीतून प्रभाग आठला मोठा लाभ. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सर्वांगीण विकासासाठी पन्नास कोटी रुपयांचा मोठा निधी मंजूर केला आहे. या निधीतून प्रभाग क्रमांक आठमधील आनंदनगर परिसरातील अंतर्गत रस्त्याच्या हॉटमिक्स डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या शुभारंभाचे उद्घाटन माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे, माननीय नगरसेवक श्री विष्णू अण्णासाहेब माने, माननीय विकास जाधव, आशुतोष धोत्रे, महेश लोहार, नाता घेरडे, सुरेश धोत्रे, महेश कदम, राजू मोरे, विनायक मेजर, बिरू महारगुडे, राजू शेख, इम्रान पठाण, काशिम मुजावर, बाळासाहेब माने, प्रकाश अप्पा जाधव, शहाजी मोटे, बिरू कोळेकर, गुलाब शेख, महेश लांडगे, आशिष वाघमारे, हेमंत माळी, अथर्व गोरड, सदाशिव पाटील, आयुष आठवले, हर्ष ओबाळे, अमेय हिंगमिरे, संजय कबुगडे मामा, सिद्धांत ठोकळे, स्वच्छता अधीक्षक रवींद्र पुराणिक, राधा कांबळे, राधा संजय कांबळे, चंपाताई बाबूराव कागे, कुपवाड शहराध्यक्ष मेघा बाजीराव शेवाळे, कुपवाड शहर कार्याध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच महिलांच्या मोठ्या उपस्थितीत कार्यक्रमाला उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये रत्नाबाई जगताप, पुडब सरगर, सांगली शहर उपाध्यक्ष सुवर्णप्रदीप करंबळे, कुपवाड कार्याध्यक्ष अनिता शंकर धडवडे, कुपवाड शहर सचिव कस्तुरी संजय आहेदळे, कुपवाड शहर सचिव मंजुषा दशरथ कांबळे, कुपवाड उपाध्यक्ष नंदा शिवाजी बागल, संगीता पोपळघट, राणी पवार, प्रमिला ओलेकर, बिस्मिल्ला नदाफ, पद्मावा इगळे, चंदाबाई वाडे, लैला नदाफ तसेच अनेक महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. या प्रभागातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या डांबरीकरणाची मागणी पूर्ण होत असल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. उपमुख्यमंत्र्यांच्या निधीतून होत असलेले हे काम परिसराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरेल, असे मत माननीय नगरसेवक श्री विष्णू अण्णासाहेब माने यांनी व्यक्त केले. नागरी सुविधा, वाहतूक सुकरता आणि परिसराचा विकास हे प्राधान्याने पूर्ण करण्याचे आश्वासनही दिले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.